हाय व्होल्टेज लढतीपैकी एक असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाकडे राज्यभरातील अनेक नेते मंडळी असतील, राज्यभराचं जे आहे ते लक्ष केंद्रित झालेलं पाहायला मिळतंय. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणितीताई शिंदे विरुद्ध युवा आमदार रामभाऊ सातपुते या दोघा युवा आमदारांमध्ये या ठिकाणी जी आहे ती लढत होताना पाहायला मिळते. भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी ही थेट लढत सोलापूर लोकसभेच्या रणांगणात आपल्याला पाहायला मिळाली. दोन हजार नऊ साली सुशीलकुमार शिंदे यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर दोन हजार चौदा साली शरद बनसोडे यांनी या लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये सुशीलकुमार शिंदे विरुद्ध जयसिद्धेश्वर स्वामी या भाजपा आणि काँग्रेसच्या लढतीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव करण्यात जयसिद्धेश्वर स्वामी यशस्वी ठरले. त्यानंतर आता दोन हजार चोवीस साली मात्र या दोन युवा आमदारांमध्ये लढत झालेली आपल्याला पाहायला मिळाली. काँग्रेसच्या बाजूने अनेक नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी ठाण मांडून बसले होते. अमित देशमुख असतील, यासह उद्धव ठाकरे यांच्या देखील सभा झालेलं पाहायला मिळालं. राहुल गांधी जे आहेत त्यांची देखील विराट सभा या मतदारसंघात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची देखील सभा रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ आपल्याला झाला झालेली पाहायला मिळाली. योगी योगी आदित्यनाथ असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अनेक दिग्गज नेते मंडळींच्या सभांनी जे आहे ते हा सोलापूर मतदारसंघ चर्चेत राहिला. त्यामुळे आता या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी दोन युवा आमदारांपैकी कुणाला मिळेल याची उत्सुकता जी आहे ती अखंड महाराष्ट्राला लागलेली पाहायला मिळते. Online Madhaच्या वतीनं आपण जे लोकसभा निवडणुकींचा एक्झिट पोल मांडत आहोत त्या भाग दोन मध्ये आपण पोहोचलो आहोत. माढा लोकसभा मतदारसंघाचा आढावा मांडल्यानंतर, निकालाचा एक्झिट पोल दिल्यानंतर आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं राजकीय विश्लेषण जाणून घेणार आहोत. नेमकं या मतदारसंघाचं जो कल आहे, ज्या मतदारसंघातील ग्रामीण असेल, शहरी असेल, सहा तालुक्यानं हा तयार झालेला लोकसभा मतदारसंघ नेमका कोणत्या तालुक्यात कोणत्या नेत्याला आणि कोणत्या उमेदवाराला या ठिकाणून मतं जे आहे ते लीड असेल ते मिळणार आहे, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या समेत राजकीय विश्लेषक मोतीलाल सुतार जे आहेत. मोतीलाल जी, आपलं स्वागत आहे Online Madhaच्या माध्यमातून सुरू केलेल्या निकाल एक्झिट पोलचा. अर्थात आपण मतांचा जे लॉजिकच्या माध्यमातून आपण लोकसभा निवडणुकीच्या मतदारसंघाचा आपण आढावा मांडत आहात, निकालाचा अपडेट देत आहात. एक्झिट पोल हा अर्थात एक प्राथमिक अंदाज असतो, तो शेवटी चार जूनला या निकालाचं जे आहे ते पडसाद आपल्याला मतदान यंत्रातून बाहेर पडणार आहेत, निकाल आहे. अर्थात गुलाल कोण उधळणार याची उत्सुकता प्रचंड जसे आपले प्रेक्षकांना आहे तसं जनतेला, सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनतेला देखील आहे. काय या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा एकंदरीत रचना आहे, किती तालुक्यांनी हा मतदारसंघ स्थापित झाला आहे आणि कोणत्या तालुक्यात कोणत्या नेत्याचं प्राबल्य आहे?
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला असता मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका, मंगळवेढा मोहोळ तालुका, मंगळवेढा आणि पंढरपूर तालुका एक, मोहोळ तालुका, तीन नंबर म्हणलं तर अक्कलकोट तालुका आणि शहरातले तीन मतदारसंघ आहेत इथं प्रा प्राधान्याने आहेत तिथं. आता
तर आपण जर पाहिलं तर शहर मध्य मतदारसंघामध्ये जे प्रणितीताई शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो, या ठिकाणाहून ते आमदार देखील या मतदारसंघाचं आहेत. एकंदरीत काय चित्र असेल, आपण शहरापासूनच सुरुवात करूयात. सोलापूर शहर जो मेन फोकस मानला जातो, शहरी भाग म्हटलं की भाजपचा सर्वाधिक जो कल असतो तो शहर वोटर म्हणून भाजपचा कल असतो. मात्र एक स्थानिक उमेदवार ते उपरा उमेदवार या लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या कालावधीपासून सुरुवातीपासूनच अशी चर्चा होताना पाहायला मिळाली. प्रणितीताई शिंदे यांनी थेट स्थानिक उमेदवार आणि उपरा उमेदवार अशी भाजपाच्या उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केलेली आपण पाहायला मिळाली. कुठेतरी एक स्थानिक उमेदवार आणि उपरा उमेदवार असं काय तर मतदारांनी लॉजिक बांधताना आपल्याला पाहायला मिळालंय असं वाटतं का मतदानाच्या निमित्तानं?
ह्या मतदानाच्या रूपाने असं लॉजिक झालेलं आहे किंवा स्थानिक उमेदवार म्हणून प्रणिती प्रणितीताई शिंदेने यांनी मला मतं द्या किंवा परक्या उमेदवाराला देऊ नका, असं त्याने एक लॉजिक निर्माण केलेलं आहे स सध्या तरी त्याने.
एकंदरीत काय नेमकं चित्र असेल, सोलापूर शहरातला मतदार जो आहे तो कोणत्या मुद्द्याच्या आधारे जे ते भाजपकडे असेल किंवा काँग्रेसकडे असेल, कुणाकडे वळला असा एक प्राथमिक अंदाज आपल्याला सांगता येईल?
सोलापूर शहरात पहिल्यापासून जातीवाद जास्त जास्त आहे, जाती समीकरण जास्त पहिल्यापासून आहे की नई जिंदगी आहे म्हणून ते पाकिस्तानचा भाग समजला जातो असं सोलापूरकरांचं म्हणणं आहे.
जातीय समीकरण.
आणि जास्त विकासाच्या मुद्द्यावर पा सोलापूर शहर हे सहसा जात नाही, परंतु जाती समीकरण जास्त पाहत आहे असे पहिल्यापासून आपल्याला दिसतंय.
बर, सोलापूर शहर असेल किंवा शहर मध्य असेल, आपण थेट सुरुवातच करूयात की काय लॉज नेमकं या स्थिती काय असेल, काय परिस्थिती एकंदरीत झाली असेल व असं वाटतंय आपल्याला? शहर मध्यमधून जे प्रणिती शिंदे आमदार असल्याचं आपल्याला ज्या टर्म लढवताना पाहायला मिळतात, दोन टर्म होऊन गेल्या, मग काय एकंदरीत चित्र असेल शहर मध्यमधून कुणाला इथून लीड जाईल असं वाटतंय? कारण दिलीप माने असतील, बडे बडे नेते देखील कोटे जे आहेत त्यांच्या देखील यांना पाठबळ मिळालं होतं, आडम मास्तर सारखे नेते मंडळी देखील एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या नेते मंडळींची गोळाबेरीज कुठं प्रणिती शिंदे यांच्या पत्त्यावर बसेल असं वाटतंय का? का ते फायदा फक्त नेते मंडळी एकीकडे आणि जनता एकीकडे दुसरीकडे, असं काय लॉजिक आहे का माढा लोकसभा मतदारसंघाचं जसं तुम्ही सांगितलं तसं?
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळी जी नेते मंडळी नव्हती त्यावेळेस काँग्रेसच्या बाजूनं म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूनं आलेले आहेत असं सध्या तर चित्र आहे. कारण गेल्या वेळेस महेश कोटे नव्हते, दिलीप माने नव्हते, बरेच म्हणजे असे आणि वंचित असल्यामुळं तिथं बरेच नेते मंडळी वंचितच्या मागंसुद्धा होते.
आपण जर पाहिलं तर वंचितचे प्रकाश आंबेडकर हे देखील सुशील कुमार शिंदे यांच्या विरोधात जय सिद्धेश्वर स्वामीजी तिरंगी सामना दोन हजार एकोणीसला झाला त्यावेळेस देखील ते स्वतः उभे होते प्रकाश आंबेडकर. हे दोन हजार चोवीसला मात्र वंचितचा उमेदवार या ठिकाणी नव्हता, याचा फायदा कोणाला होईल असं वाटतंय आपल्याला?
निश्चितच ज्यावेळेस गेल्या वेळेस वंचितचे उमेदवार होते, स्वतः प्रकाश आंबेडकर होते, त्यामुळे दलित मतं किंवा एस सीची मतं, एस टीची मतं संपूर्ण आंबेडकरांच्या पा पाठ्यामागं होते. यावेळेस वंचितचा उमेदवार होता, पण त्यानं राहुल गायकवाड होते, पण त्याने माघार घेतल्यामुळं त्याचा फायदा निश्चितच प्रणिता शिंदेला यांना होणार आहे, असं चित्र एकंदरीत चित्र दिसतंय.
या मतदारसंघामध्ये जातीय समीकरण कसं आहे, नेमकं कुणाच्या कोणत्या समाजाचे किती मतं आहेत आणि कोणत्या समाजाची मतं कुणाच्या पारड्यात पडतील असं वाटतंय?
या मतदारसंघात बघा, जाते गणित केलं आपण तर बौद्ध त्र्या झिरो पॉईंट त्र्याऐंशी टक्के आहेत, ख्रिस्त झिरो पॉईंट तेवीस टक्के, जैन झिरो पॉईंट पासष्ट टक्के, मुस्लिम बारा पॉईंट चाळीस टक्के आणि एस सी सोळा पॉईंट दहा टक्के आणि एस सी दोन पॉईंट सात टक्के जवळजवळ आणि शीख झिरो पॉईंट तीन, जवळजवळ बत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के मतं इथं इतर म्हणजे हे जे आहेत इतर मागासवर्गीय म्हणा त्यांचे आहेत आणि सदुसष्ट पॉईंट सोळा टक्के मतं इतर म्हणजे लिंगायत किंवा मराठा समाज इतर असे मतदान आहेत तिथं. तर सहा लाख चार सहा लाख बासष्ट हजार चारशे पंच्याऐंशी मतं या मतदारसंघामध्ये आपण म्हणजे अल्पसंख्याकाची मतं असं समजायला काय हरकत नाही. आणि तेरा लाख अडुसष्ट हजार दोनशे त्रेचाळीस मतं एकूण इतर समाज मराठा म्हणा इतर लिंगायत यांचे सगळे आहेत. असे म्हणजे जवळजवळ मग चार लाख शहाण्णव हजार आठशे त्रेसष्ट मतं, साधारण पंच्याहत्तर टक्के पोलिंग ह्या असा बत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशीमधनं झाले असं माझा हे कॅल्क्युलेशन निघतं आहे माझं सगळं.
स्थानिक जर आपण विचार केला तर थेट आपण लीड कोणाला मिळेल कोणत्या तालुक्यातून याच विषयावर थेट जाऊयात आपण. काय नेमकं विश्लेषण आहे, काय लॉजिक तुमचं आहे? ज्या पद्धतीने तुम्ही माढा लोकसभा मतदारसंघाचं आकडेवारी मांडली त्या पद्धतीने सोलापूर लोकसभेचं थेट आमच्या प्रेक्षकांना सांगा, काय नेमकं लॉजिक असेल, कुठल्या मतदारसंघामध्ये कोणत्या नेत्याचं प्राबल्य आणि या उमेदवाराला म्हणजे रामभाऊ सातपुते असतील तर रामभाऊ सातपुतेंना या मतदारसंघातून लीड जाईल असं सांगा, प्रणिती शिंदे असतील तर प्रणिती शिंदेंना इथून माघारी माग कमी पडतायत मतं असं थेटपणे सांगा. सुरुवात करा.
आपण मोहोळ तालुक्यापासून घेऊ. मोहोळ तालुक्यात गेल्या वेळेस राजन मालक पाटील ही होते आमदार, तो काँग्रेसच्या बाजूने गेल्या वेळेस होते. यावेळेस राजन मालक पाटील हे मा महायुतीकडे असल्यामुळं मोहोळ तालुक्यामध्ये प्राधान्याने राजन पाटील आणि मुन्ना महाडिक, विजय डोंगरे, मनोहर डोंगरे अशा प्रकारची व्यक्ती ही मग ही नेते मंडळी हे महायुतीच्या पाठीमागे सध्या आहेत.
महायुतीकडे आहे. बर,
आणि काँग्रेसच्या बाजूने जर म्हटलं तर संजय क्षीरसागर, दीपक गायकवाड हे दो असे आणि ठराविक कार्यकर्ते एवढाच विषय मोहोळ तालुक्यापुरता आहे.
ठराविक म्हणजे दो या चार दिग्गज नेत्यांची ताकद जी आहे ती महायुतीकडे आहे असं सांगा.
हां, आणि पंढरपूर तालुक्याचा विचार केला तर प्रशांत परिचारक, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून प्रशांत परिचारक मालक आणि आमदार आवताडे साहेब, समाधान आवताडे साहेब आणि अभिजित पाटील.
ओके,
आता जे म
ज्या पद्धतीनं हा ट्विस्ट झाला, राजकीय ट्विस्ट झालेला.
ट्विस्ट झाला. अभिजित पाटील बी असे हे भाजपसाठी आता सध्या काम करत आहेत. आणि काँग्रेसच्या बाजूनं म्हणलं तर भगीरथ भालके आणि बबन आवताडे अशी ठराविक ही मंडळी काम करत आहेत. पुन्हा अक्कलकोटमध्ये आपण गेलं तर हां हां तर त्या भाजपच्या आमदार म्हणलं तर का सचिन कल्याण शेट्टी तिथं काम करत आहेत.
भाजपाचे आमदार आहेत आमदार आहेत सचिन कल्याण शेट्टी. ओके
सिद्धराम पाटील भाजपचे हा माजी आमदार ते काम करत आहेत. अक्कलकोटमध्ये काँग्रेसतर्फे म्हणलं तर सिद्धराम मेत्रे साहेब आहेत, मगुल शब्दे आहेत, असे काम करत आहेत. आपण शहरमध्येमध्ये गेलो तर गेल्या वेळेस शहरमध्येमध्ये प्रणिता शिंदे यांना जवळजवळ एक चौऱ्याऐंशी हजाराचा लीड पडला होता तिथं सुशीलकुमार शिंदे यांना
ओके हां दोन हजार एकोणीस सालचं
एकोणीस हजार. तर आज शहरमध्येमध्ये स्वतः सुशीलकुमार शिंदे आहेत, प्रणितीताई शिंदे उमेदवार स्वतः आहेत, तसंच चेतन नरोटे तिथं काम करत आहेत, महेश खोटे गेल्या वेळेस ते म्हणजे महायुतीचे काम त्यांनी केलं, त्यावेळेस आज ते इकडं आहेत.
हो
तसेच आडम मास्तर मध्यमधून ते आता सध्या महाविकास आघाडीकडे आहेत, सुधाकर खरटमोल असे व्यक्ती सगळे काँग्रेसच्या बाजूने यावेळेस आलेले आहे, झुकलेले आहे. तसंच भाजपतर्फे देवेंद्र खोटे आणि अमोल शिंदे आपले अमोल शिंदे शिवसेनेचे शिंदे गटाचे असे ही व्यक्ती आता सध्या काम करत आहेत.
अमोल बाबू शिवसेनेचे शिंदे गटाचे लोकसभा संपर्क
आपण शहर उत्तरला गेलो तर भाजपचे आमदार खुद्द विजय देशमुख जे तीन तीन टर्म झाले तिथं विजय होतात. शहाजी पवार सोलापूर जिल्हा अध्यक्ष पहिले बी भाजप, तसे शिंदे गटाचे गणेश वाणकर म्हणून आहेत, अविनाश मार्तंडे हे ही सर्व नेते मंडळी भाजपसाठी काम करत आहेत. तसं काँग्रेससाठी म्हणलं तर बळीराम साठे साहेब वडाळ्याचे आपले, दिलीप माने साहेब आमदार आणि हां आणि विश्वनाथ साकुदे हे सर्व काँग्रेससाठी झटत आहेत.
माजी आमदार.
दक्षिण सोलापूरमध्ये आपण गेलो तर स्वतः जयसिद्धेश्वर स्वामी खासदार ते आहेत आणि म सहकार माजी माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख हे त्यांच्यासाठी काम करत आहेत. तर अप्पू पाटील हे बी त्यांच्या भाजपसाठी काम करत आहेत. आणि काँग्रेससाठी म्हणलं तर बाळासाहेब शेळके, सुरेश हसापुरे साहेब, अशोक देवकुते साहेब हे असे आणि धर्मदार धर्मराज काडादी साहेब महत्त्वाचे म्हणजे सिद्धेश्वर सहकार कारखाने चेअरमन ते काम करतात. म्हणजे एकंदरीत असे नेते मंडळी प्रत्येकाच्या बाजूने काम करत आहेत.
एकंदरीत आपण सहा विधानसभा मतदारसंघातील नेत्यांचं प्राबल्य जे आहे ते या या ठिकाणी सांगितलं. कोणत्या नेते मंडळीचं कोणाच्या पारड्यात वजन गेलं हे देखील सांगितलं. नेमकं स स्पष्टपणे आपण सांगा की कोणत्या मतदारसंघामध्ये कोणाला लीड जाईल. स सोलापूर शहरमध्येपासूनच आपण सुरुवात करूयात. ज्या पद्धतीनं प्रणिती शिंदे त्या ठिकाणचे आमदार आहेत आणि त्यांच्या पाठीशी आलेले नेते मंडळी देखील त्या त्यांच्या साथीला होते. एकंदरीत स्वतः त्या उभा उभा राहिल्या होत्या. त्या ठिकाणचं कसं असेल त्या मतदारसंघातलं चित्र?
नाही आता काय करतो, मो मोहोळ तालुक्यात गेलो आता पहिला काय करतो, मोहोळ तालुका घेतो का.
ठीक आहे. मोहोळला माजी आमदार राजन पाटील यांचं मोठं प्राबल्य आहे. त्या ठिकाणी विजयभाऊ डोंगरे असतील, मनोहरभाऊ डोंगरे असतील, माजी मंत्री माजी खासदार असलेले मुन्ना महाडिक जे आहेत ते देखील त्यांचा कारखाना आहे तिथं टाकळी सिकंदरला. एकंदरीत तिथं चित्र काय असेल आणि कोणाला लीड जाईल?
दोन हजार एकोणीस साली मोहोळ मतदारसंघातून काँग्रेसला पंधरा हजार चारशे एकोणतीसचा लीड होता.
दोन हजार एकोणीस साली सुशील कुमार शिंदे असताना
दोन हजार एकोणीस सुशीलकुमार शिंदे असताना. पण आज राजन पाटलामुळं आणि मुन्ना महाडिक ह्या सर्व ह्या नेत्या मंडळीमुळं ह्यावेळेस मोहोळ तालुक्यातून भाजपला त्रेचाळीस हजार सातशे त्रेपन्न मताचा लीड पडणार आहे.
त्रेचाळीस हजार
सातशे त्रेपन्न मताचा लीड होईल, भाजपला लीड होईल.
भाजपला. हा,
पण आपण पंढरपूर तालुका घेतला तर पंढरपूर तालुक्यातून गेल्या वेळेस काँग्रेस पक्षाला सहा हजार एकशे शहाण्णव मताचा लीड होता, पण आता यावेळेस पासष्ट हजार दोनशे सव्वीस मताचा लीड पंढरपूर तालुक्यातनं काँग्रेसवर पडेल असं चित्र आहे. कारण अभिजित पाटील गेले आणि प्रशांत प्रचक परिचारक मालकांची ते ताकद किंवा समाधान आवताडेंची ताकद आणि अभिजित पाटलांचं गेल्यामुळं असा परिणाम की झालेला असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचं तिथं जवळजवळ पासष्ट हजार दोनशे सव्वीस मताचा लीड पडेल अशी तिथली शत
पासष्ट हजार दोनशे सदुसष्ट म्हणजे एवढं पंढरपूर तालुक्यात नुसता.
शक्यता आहे तिथं. हो हो.
भगीरथ भालके माजी आमदार भारतनाना भालके यांचे सुपुत्र आहेत, त्यांची ताकद इथं कुठं कामाला येईल असं वाटत नाही का?
पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याचं गणित असं आहे की ह्या दोन तालुक्याची रचना अशी आहे की काँग्रेस पक्ष तिथं अस्तित्वात नाही. पाच सात हजार मतं फक्त या तालुक्यात पक्षासाठी असतात. राष्ट्रवादीची जर विचार केला, राष्ट्रवादी पक्षाची ताकदसुद्धा अत्यंत अल्पतीत आहे. तीन हजार मतं त्या राष्ट्रवादीला पडतात. परंतु भालके नानावर जी प्रेम करणारी लोकं होती ती कुठल्याच पक्षी नसते, ती फक्त ती व्यक्तिप्रेमावर तालुका चालतो.
ओके,
सौदागर परिचारकांनी शक्ती सोडली तरी व्यक्तिप्रेमावरच हा तालुका असल्यामुळं जरी भालके नाना असले तरी आज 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 त्याचे स्वतः नसल्यामुळं इतकी ताकद तिथं निर्माण अजून झालेली नाही.
स्वतः ते
किंवा एकदा संधी आली पाहिजे निवडणुकीद्वारे त्यावेळेस ते कळते तिथं.
कुठं तर देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय प्लॅन जो आहे तो अभिजित पाटलांना इकडं कारखान्याच्या माध्यमातून मदत करून आपल्याकडे खेचण्याचा जो देवेंद्र फडणवीस यांचा प्लॅन होता तो पंढरपूर विधानसभा मतदारसंघात सक्सेसफुल असं वाटतंय का आपल्याला?
हा, मला शंभर टक्के वाटतं की थोडा गावाना सक्सेसफुल झालेला आहे.
हां, कारखानदारीच्या माध्यमातून मदत
का आबी कारक कारखानदारीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी काय मदत केली अभिजित पाटलांना त्याचा परिणाम थोडा होणार आहे आणि त्या होणाऱ्या परिणामातून पासष्ट हजारांचा लीड
कुठं तर मग हे जोडा पाडा जोडा तोडा हे जे भाजपाचं हे जे आहे धोरण आहे ते कुठं तर शेतकरी असतील किंवा मतदारसंघातील जनतेला पटलंय असं वाटतंय आपल्याला?
जनतेला मुळीच पटलेला नाही. परंतु आपल्या नेत्याला सांभाळण्यासाठी किंवा आपल्या नेत्याची मर्जी राखण्यासाठी हा थो थोडीशी मतं जाणारच आहे तिकडं.
ओके,
परंतु ते पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये ते परिचारक मालकांची जास्त शक्ती आहे, समाधान आवताड्यांची जवळजवळ पंचवीस तीस हजार मतं आहे तिथं आणि अभिजित पाटलांची, त्याच्यामुळे पंढरपूर तालुक्यातनं शंभर टक्के ह्यावेळेस लीड भाजपला होणार आहे असं माझं माझं तर म्हणणं आहे. आणि दुसरं पुन्हा गेल्या वेळेस चाळीस हजाराचा लीड अक्कलकोट अक्कलकोट तालुक्यातनं होता, तो लीड आता अक्कल भारतीय जनता पार्टीला होता ना, पण ह्यावेळेस तिथं लीड कमी होईल असं चित्र निर्माण झालं.
कोणाला होता? ओके, जय सिद्धेश्वर स्वामी यांना होता. तिथं तर भाजपचे आमदार आहेत सचिन कल्याण शेट्टी, काय नेमकं असं चित्र होईल?
असलं तर कसं आहे, स्थानिक मुद्दे किंवा विकास कुठलाही झालेला नाही किंवा तीच तीच विचार, तीच तीच जातीवाद, ह्या ह्या लोक त्याला कंटाळ कंटाळलेले सध्या ते.
कोणाला लीड जाईल असं वाटतंय तिथं?
तिथून लीड बघा, गेल्या वेळेस सदोतीस भाजपला गेल्या वेळेस सदोतीस हजार सातशे अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर मताचा जयसिद्धेश्वर स्वामी यांना लीड होता, पण ह्यावेळेस तो लीड कमी होऊन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मताचा लीड फक्त राहिला असं वाटतंय. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा राहील फक्त.
कोणाला राहील? फक्त एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मतं.
हां.
बर,
आणि सोलापूर मध्यमधून विचार केला तर तीस हजार आठशे एकोणतीस मताचा भाजपाचा लीड काँग्रेसवर गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसला होता, तो आता कमी होऊन जवळजवळ एक लाखाच्या पुढे काँग्रेसचा लीड भारतीय जनता पार्टीवर राहील असं चित्र.
म्हणजे प्रणिती शिंदेना एक लाखाचं मताधिक्य मिळेल असं तुम्हाला, म्हणजे लीड जाईल तिथं.
हो, एक लाखाच्या पुढे लीड जाईल तिथून असं चित्र सध्या झाले. कारण का मध्य सोलापूरमधून हे जी ने नेते मंडळी गेल्या वेळेस नव्हती, महेश कोठे, पुन्हा म्हणलं तर चेतन आडम मास्तर साहेब आणि तौफिक शेख एम आय एमचे, याच्यामुळं तिथं मध्ये मध्ये अतिशय परिस्थिती चांगली आहे असं चित्र निर्माण झालं आहे सध्या आता.
बर, दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल, या ठिकाणी दोन्ही ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, बडे मातब्बर नेते आहेत, आमदार आहेत.
सोलापूर उत्तर मधून विजय देशमुख यांच्यामुळं गेल्या वेळेस त्रेसष्ट हजार सहाशे सदुसष्ट मताचा बी जे पीचा लीड काँग्रेसवर होता, पण हां त्रेसष्ट, पण यावेळेस तो लीड कमी होणार आहे आणि काँग्रेसच सव्वीस चार हजार चारशे पंच्याण्णवचा लीड राहील असं तिथलं चित्र निर्माण झालं.
त्रेसष्ट हजारात चार हजार चारशे पंच्याण्णवचं मताधिक्य हे काँग्रेसला मिळेल, लीड जाईल ते दक्षिणमधून.
काँग्रेसला मिळेल यावेळेस असं. हां, दक्षिण सोलापूर सोलापूर उत्तरमधून
विजयकुमार देशमुख जे भाजपाचे, सॉरी उत्तर सोलापूरचे जे आमदार आहेत ते विजयकुमार देशमुख आहेत. तीन टर्म असलेल्या आमदारांच्या मतदारसंघातून काँग्रेसला लीड जाईल असं म्हणलं चार हजार चारशे पंच्याण्णवचं.
हो नक्कीच आहे.
दक्षिण सोलापूरमध्ये माजी सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख देखील याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. कशी असेल नेमकी तिथली स्थिती?
जे स्थानिक मुद्दे आहेत, विकासाचे मुद्दे, तिथं सोलापूर शहरात कसं झालेलं आहे, सोलापूर शहराचा विकासच झालेला नाही आणि त्याच्यावर प्रत्येक पुढाऱ्याने कधीच लक्ष दिलं नाही. आता बघा, पु सोलापुरातली लोक पुण्याला जाऊन नोकरी करतात, माघारी घरी येतात. सोलापूर शहर हे म्हणजे औद्योगिक वसाहत नाही तिथं मोठी, किंवा
विमानसेवा देखील अजून सुरू झालेली नाही तिथं. विमानतळ नाव अनेक वर्षापासून तिथं ता भाजपाचे खासदार जयसिद्धेश्वर स्वामी असताना देखील तो प्रश्न सत्तेत असताना देखील मिटलेला नाही, अशी देखील नाराजी अनेक नागरिकांनी देखील माध्यमांशी बोलताना मांडलेली पाहायला मिळते. अनेक मोठे प्रश्न इथं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
सोलापूर शहरा ही कितीही झालं तरी अजूनही अविकसित जिल्हा किंवा शहर असं म्हणलं जातं आहे. कारण त्या सोलापूर शहरामध्ये कुठलीही रोजगार निर्मिती नाही, I T क्षेत्र नाही, विमानतळाचा प्रश्न याच्यावरच निवडणूक लढवले जातात प्रत्येक वेळेस. पण कुठलंही तिथं कोणी नेते मंडळी आजपर्यंत भारतीय जनता पार्टीची दहा वर्ष सत्ता होती तिथं का खासदार म्हणून, तर त्यांनी कुठलं काम केलेलं नाही दिसतंय. आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांनी बी कायच केलेलं नाही. त्यांनीच बोरामणी विमानतळ तयार म्हणजे मंजुरी आणली त्याला, पण त्यांच्या काळात त्यांनी त्या त्यांचा एक दोन तीन वर्षाचा काळ दोन हजार सातशे बोरामणी विमानतळ मंजूर झालेला आहे, पण त्याच्यानंतर त्यांनी काय केलेलं नाही. आणि या सध्याच्या भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही खासदारांनी, शरद बनसोडे असतील किंवा जयसिद्धेश्वर स्वामी असतील, हे दोन्ही मी दोघाही नेते मंडळींनी कुठल्या विमानतळाचं काम केलेलं नाही, हालचाल केलेलं नाही.
प्रकारची हालचाली केलेल्या नाही.
ही चित्र सध्या तर आहे.
दक्षिण सोलापूरची काय स्थिती असेल? सुभाष बापू देशमुख जे की भाजपाचे आमदार आहेत या ठिकाणचे,
हां, दक्षिण सोलापूर तालुक्यात गेल्या वेळेस सदतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मताचं लीड होतं ना, तिथं सुद्धा लीड आता कमी होतं आहे, दिसतंय दिसतंय
भाजपाला मताधिक्य तिथून होतं सदोतीस हजार.
हां, तिथं होतं, पण ह्यावेळेस नाही, आता मिळणार नाही. ते काँग्रेसच दोन हजार मताचं लीड पडेल असं वाटतंय, म्हणजे लीड संपून जाते,
ओके, दोन हजारचं मताधिक्य हे काँग्रेसला मिळेल तिथून.
मिळेल तिथं. हो,
म्हणजे नेमकं असं का चित्र या मतदारसंघात? जर आमदार एवढे प्राबल्य असलेले आमदार, जर बडे आमदार जर या ठिकाणी भाजपाचे असतील तर याच मतदारसंघातून लीड कमी येण्याचं कारण काय?
गेल्या वेळची परिस्थिती, गेल्या वेळेचं ध्येय धोरण, ही जे गेल्या वेळच्या काय मागण्या विकासाच्या ह्या बाजूला सारू सारून आज महाविकास आघाडीच्या पाठीमागं काय जनता आहे.
कुठं एक आपण जर पाहिलं तर थेट मुद्दा असा जाणवतोय का तुम्हाला की ज्या माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असलेले रामभाऊ सातपुते जे आहेत ते कुठं त्यांना स्थानिक या मतदारसंघातले नसल्यामुळं वगैरे असे जनतेनं कुठं कल दिला असं वाटतंय मतदानात आपल्याला, तसं काय?
आ त्या त्याचा विषयच नाही उपयोग होत नाही की स्थानिक मुद्दा, स्थानिक विषयावर ही निवडणूक होतच नाही जिल्ह्यामध्ये.
हां हां
फक्त जातीवादाच्यावर निवडणूक होते, असं जाती समीकरणावर इथे जास्त निवडणूक होती आणि विकासाच्याकडे सोलापूर शहरातली जनता बी लक्ष देत नाही आणि इतर नेते मंडळींचं बी दुर्लक्षितपणा आहे, कारण जनता त्याला दोष आहे.
जातीय समीकरण
जनतेने कधी उठाव केलेला नाही एखाद्या विकासासाठी. एम I D C दुसरे दोन मंजूर करा, सम समान पाईपलाईन एखादे टाका, ह्यासाठी कधीच आंदोलन होत नाही. विमानतळासाठी कधी मोठं मोर्चे जनआंदोलन झालं नाही कुठल्या, फक्त जातीय समीकरणाचं इथं राजकीय राजकीय पोळी भाजण्यासाठी एवढीशी तर सोलापूर शहराच्या ह्या निमित्तानं होते.
फक्त राजकीय पोळी भाजणे. एकीकडे भाजपाचा उमेदवार निवडून आला तर भगवा गुलाल उधळेल आणि काँग्रेसचा उमेदवार इथून निवडून आला तर हिरवा गुलाल उधळेल असं वक्तव्य मतदानानंतर माध्यमांशी बोलताना रामभाऊ सातपुते यांनी केलं होतं. जातीय फॅक्टर या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा लोकसभा मतदारसंघात झालाय आपल्याला असं जाणवतंय का?
शंभर टक्के जातीय समीकरणाचीच मांडणी ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये नेहमी होत असते आणि तीच ती त्या ती घेऊनच दोन्ही उमेदवार लढत जातात. बा भाजपचं पहिलं जातीय समीकरणाचा मुद्दा तिथं उचलला जातो सोला सोलापूर शहरमध्ये. विकासाचे मुद्दे मग दहा वर्ष झालं मग शरद बनसोडे साहेबांनी काय केलं, कायच विकास केलेला नाही, तशी न तशी परिस्थिती निर्माण ठेवली. पण जयसिद्धेश्वर स्वामी तर कुठं असतात काय नाही ते सगळीच लोकं सांगतात जे आहेत. जातीय समीकरण हे तर चालतं, विकासाला सोलापूर शहर कधीच बघत नाही, म्हणून सोलापूर शहर महाग आहे बघा.
अनेक देशाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी असतील, योगी आदित्यनाथ असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकीकडे रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ जे आहेत ते बड्या नेत्यांच्या सभा झालेला आपल्याला पाहायला मिळाला. राहुल गांधी जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, राहुल गांधी असतील, अमित देशमुख असतील, उद्धव ठाकरे जे आहेत ते शिवसेनेचे पक्षप्रमुख असले उद्धव ठाकरे, या बड्या नेत्यांच्या दुसरीकडे सभा झालेला पाहायला मिळालं. प्रणिती शिंदे, या एकंदरीत नेते मंडळींच्या सभांचा कोणत्या उमेदवाराला फायदा होईल आणि कुणाच्या सभा भावल्या असतील मतदारांना असं आपल्याला वाटतंय?
भारतीय जनता पार्टीची चुकीची धोरणं, विकासाबद्दलचे भूलथापा देणे, ह्या गोष्टीमुळं भारतीय जनता पार्टीला ह्यावेळेस मतदार शंभर टक्के नाकारतील अशी महाराष्ट्र राज्यातील परिस्थिती आहे. आणि ती सोलापूर शहरात सुद्धा किंवा आसपासच्या भागामध्ये सुद्धा उमटलेली आहे की भारतीय जनता पार्टी हा कसा पक्ष आहे किंवा लोकांना भूलथापा देणे, का ते विकास केला मग खोटे नाटे प्रश्न निर्माण करणे, याच्यावर मतदान घेणे, एवढंच भारतीय जनता पार्टी
मोदींच्या सभांचा कुठेतरी इफेक्ट काय रामभाऊ सातपुते यांच्या पदरात पडेल?
मुळीच नाही. मोदींची सभा आता कोणी ऐकत नाहीत, ऐकणारे ऐकतात, परंतु त्यांच्या सभेमध्ये जी ताकद होती पहिली, की तुम्हाला म्हणलं ना की विधानसभेला जेवढी मतं पडते ज्या प भारतीय जनता पार्टीला त्याच्यापेक्षा प एक पन्नास हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार मतदान हे मोदीसाठी वेगळं पडत होतं. विधानसभेला वेगळा रिझल्ट निर्माण व्हायचा आणि लोकसभेला वेगळा व्हायचा. पण ह्यावेळेस मोदींची जादू प्रत्येक मतदारसंघात मोदी लाट किंवा मोदीच्या प्रेमापोटी चालणार नाही ही सध्या सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे मोदी लाटीचा किंवा मोदी साहेबांच्या सभेचा परिणाम भारतीय जनता पार्टीवर कुठेही झालेला दिसणार नाही असं माझं प्रामाणिक मत आहे.
ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर एक थोडक्यात आपण शेवटच्या टप्प्यात येत आहोत राजकीय विश्लेषणाच्या. एकंदरीत या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसचं चित्र काय असेल, कोण निवडून येईल, कुणाला किती मतं पडतील आणि कशाच्या आधारे आपण हे सगळं लॉजिक मांडताय आणि कुणाला मतं किती पडतील आणि थेट या मतदारसंघाचं कोण प्रतिनिधित्व करण्याची संधी त्याला मिळेल, कोण गुलाल उधळेल, असं आपण काय सांगाल याचं विश्लेषण?
जातीची जनगणना किंवा जातीचे समीकरण जे आहे ते सोलापुरात सत्य आढळते. कारण जाती ही मी आत्ता सांगितलं तुम्हाला की एकूण मतदार वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदार आहेत. त्यापैकी सहा लाख बासष्ट हजार चारशे पंच्याऐंशी म्हणजे बत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के ही जातीची म्हणजे जातीची मतं आहेत, ती जाती जाती फॅक्टर मतं आहेत आणि सदुसष्ट पॉईंट सोळा टक्के मतं इतर आहेत.
जातीय फॅक्टर.
तर आपण सहा लाख बासष्ट हजार चारशे पंच्याऐंशी मताचा पोलिंगचा जर विचार केला तर सर्वसामान्य माणूस मतदार हा निवडणुकीसाठी किंवा मतदानासाठी बाहेर पडलो, पण सुशिक्षित माणसं, श्रीमंत माणसं किंवा जरा मध्यम माणसं ही मतदानाला बाहेर पडत नाहीत. त्यामुळे सहा लाख बासष्ट हजार चारशे पंच्याऐंशी ह्या मताचा विचार केला, त्याच्या पंच्याहत्तर टक्के जर आपण मतदान धरलं पडतंच तेवढं तेवढं पोलिंग आलं तर चार लाख शहाण्णव हजार आठशे त्रेसष्ट मतं ही पोलिंग होऊ शकते.
आणि त्यातून एस सी म्हणजे जे वंचितचे उमेदवार आहेत त्यांना जवळजवळ पन्नास साठ हजार मतदान, तर अकरा पॉईंट बावन्न टक्के मतदान त्यांना पडू शकते. आणि काँग्रेस पार्टीला ह्या सत्तर टक्के मतदान म्हणजे जवळजवळ तीन तीन लाख मतदान जवळजवळ काँग्रेसच्या उमेदवार माननीय प्रणितीताई शिंदे यांना जाऊ शकते. एवढी म्हणजे जाती समीकरणाचा विचार केला तर ती अल्पसंख्याक जी मतं आहे ती एस सी एस टी किंवा मुस्लिम समाजाची हे संपूर्ण मतदान ही प्रणितीताईला शिंदे यांना जात आहे असं कॅल्क्युलेशन होतं आहे आता. आणि जे दक्षिणमध्ये जी काय त्यांच्या मतदारसंघात जी काय नेते मंडळी आलेले आहेत ती सर्व मतदान ही ते करून घेतले त्यांनी, असं ते चित्र निर्माण झालेलं आहे सध्या तिथं.
या मतदारसंघामधून लोकसभा मतदारसंघाचा अंदाजा दोन हजार चोवीसचा खासदार कोण असेल, एकंदरीत किती मताधिक्यानं कोण निवडून येईल आणि कुणाला किती मताचा पराभवाचा फटका बसेल असं वाटतं?
दोन हजार चोवीसची ही निवडणूक सातपुते साहेब, राम सातपुते साहेब आणि प्रणिती शिंदे या दोघांमुळे अतिशय म्हणजे तगडी तगडी आपण म्हणाय त्याला काटेकी टक्कर झालेली आहे.
काटेकी टक्कर.
सध्याचं चित्र पाहिलं तरी सांगू शकत नाही कोण निवडून येईल, परंतु तेवढ्यातून सुद्धा कॅल्क्युलेशन जर काढलं आपण, जाती समीकरणाचं कॅल्क्युलेशन, मताचा टक्का किंवा बी जे पीला जातीवादाचं कसं ग्रहण लागलेलं आहे आणि सर्वसामान्य लोकांना जी रोजरोटी किंवा विकासाचे मुद्दे आहेत याची जर विचार केला तर ह्या निवडणुकीमध्ये अतिशय काटावर म्हणजे जवळजवळ एक टक्कासुद्धा नाही, कमी थोडं, की दहा हजार पाचशे मतानं प्रणितीताई शिंदे काँग्रेसच्या निवडून येतील असं चित्र निर्माण आहे सध्या तरी.
दहा हजार पाचशे मताधिक्य घेऊन काँग्रेसच्या प्रणिती शिंदे इथं निवडून येतील असं आपल्या आकडेवारीच्या आधारे विश्लेषण आहे. आपण जर पाहिलं तर आपल्यासमवेत मोतीलाल सुतार होते. ज्या पद्धतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा त्यांनी आकडेवारीच्या आधारे विश्लेषण केलेलं आपण पाहायला मिळालं. या दोन युवा आमदारांमध्ये झालेल्या काटेकी टक्करमध्ये दहा हजार पाचशे मताधिक्य घेऊन प्रणिती शिंदे या निवडून येतील असा जो अंदाज आहे तो प्राथमिक अंदाज जो आहे तो Online Madhaशी बोलताना मोतीलाल सुतार यांनी मांडलाय. आपण जर पाहिलं तर या काटेकी लढतीमध्ये दोन युवा आमदारामध्ये प्रणिती शिंदे या सरस ठरतील असा जो विश्वास जो आहे, एक प्राथमिक अंदाज जो आहे तो एक्झिट पोलच्या माध्यमातून आकडेवारीच्या आधारे मोतीलाल सुतार यांनी आपल्याला मांडलेला पाहायला मिळाले. अर्थात एक्झिट पोल हा प्राथमिक अंदाज असतो, तो कोणाच्याही बाजूने नसतो, हे मी अधोरेखित पुन्हा एकदा करतोय कारण हा प्राथमिक अंदाज आहे. अर्थात चार जूनला गुलाल कोण सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा उधळणार या याकडे देखील जनतेचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत चार जूनला जो आहे त्यांचं या अंतिम चित्र जे आहे ते आपल्याला समोर आलेलं पाहायला मिळेल. माझा सहकारी कॅमेरा पर्सन प्रथमेश कांबळे सह मी संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा.